नमस्कार भावांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी तुमचा सहप्रवासी Mi Vatsaru मिलिंद भोसले तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. पुण्यापासून जवळपास सत्तर किलोमीटर अंतरावर एक Kambre गाव आहे. तुम्ही जर पुण्यावरून येत असाल तर शिवापूरच्या पुढे तुम्हाला नसरापूर फाटा पास केल्यानंतर भोरकडे जाणारा रस्ता लागतो. माळवाडी फाट्यावरून केवळ बावीस किलोमीटर अंतरावर एक Kambre गाव आहे. आत्ता आपण येऊन पोहोचलेलो आहोत Kambre गावामध्ये. Kambre गावामध्ये एक शाळा आहे, प्राथमिक शाळा. या शाळेच्या बाजूने रस्ता आहे. मित्रांनो, सध्या हा डोंगरचा रानमेवा खाण्याचा हा सीझन आहे. तुम्ही पाहू शकताय ही करवंद. चला जरा चोप द्या करवंदावर. <laughs> बघ, पाहिलं का? या की मग.
पप्पा छान लागतात, मी खाल्ले. मला दे ना.
वा सही. अशी जाळीतली तोडलेली करवंद खाण्याची मजा काय आवरच असते.
करेक्ट.
तुम्हाला शहरामध्ये मिळतील विकत, पण ही अशी मजा घ्यायला तुम्हाला शहरामध्ये झालं पाहिजे. शाळेपासून केवळ दोन ते तीन मिनिटाचं अंतर आहे. एक पायवाट आहे, या पायवाटेने चालत चालत आपण या मंदिरापर्यंत सहज पोहोचू शकतो. आत्ता आपण येऊन पोहोचलेलो आहोत bhor तालुक्यात. bhor तालुक्यात असलेल्या भाटघर धरणाच्या जलाशयात आत्ता आपण उभे आहोत आणि पाठीमागे बघताय ते शिवकालीन कांबरेश्वर मंदिर. या मंदिराचं खरं नाव कर्महरेश्वर मंदिर, परंतु कांबरेश्वर गावाच्या हद्दीत येत असल्यामुळे याला कांबरेश्वर मंदिर या नावाने सुद्धा ओळखले जाते. एका बाजूला वेळवंडी नदी या बाजूला वेळवंडी नदी आणि पाठीमागे सह्याद्रीच्या पर्वतरांगा या दोन्हींच्या मध्ये हे छोटंसं Kambre गाव वसलेलं आहे. वर्षातील दहा महिने पाण्याखाली असलेल्या या मंदिराचा आपण आज इतिहास जाणून घेणार आहोत आणि या मंदिराची आज माहिती या आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही माझ्यासोबत मंदिरात जाण्यापूर्वी तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे शिवकालीन कवी कविभूषण हे मूळचे उत्तर प्रदेशचे, हे हिंदीमध्ये कवन करायची. या कविभूषणनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक वाक्य लिहून ठेवलं होतं. ते वाक्य तुम्हाला मला सांगायचं आहे. ते असं की हिंदू धर्म, हिंदू मंदिरे आणि हिंदू वेद यांचं तलवारीच्या जोरावर रक्षण करणारा एकमेव राजा होता, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
मंदिराचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्यामधलं पाणी किती जरी काढलं तरी पण गोठ्याभरलं भर जे पाणी आहे ते कधी ओसरत पाणी नाही, पाणी कायमचा विषय असतो,
म्हणजे भर उन्हाळ्यात पण पाणी असतंच. ओके ओके म्हणजे ही स्वयंभू जी पिंड आहे त्यामध्ये बाराही महिने पाणी असतंच आहे.
कायम पाणी राहतच. जरी आता हे केलं, कोरडं केलं तर एक तास दोन तासांनी परत ते पाणी होतं त्याच्यामध्ये. आता ती गंगा कुठून येते ते काही तपास नाही कोणाला अजून लागलेला. हे मंदिर शिवकालीन म्हणायला हरकत नाही. पांडवकालीन लोक म्हणतात, पण तसे काही कोणाकडे पुरावे नाहीत, पण शिवकालीन आहे असल्याचे पुरावे आहेत इथल्या मंदिराचे. आणि पूर्वीचा असा या ठिकाणचा विषय आहे की कुठले जर कुठल्या गावाचं कोणाचं काज काय काम असेल तर पूर्वी स्वयंपाकाचा अभाव असायचा, तर इथं एक वटी आणि एक नारळ आणून सोडला आणि सांगितलं की बाबा आम्हाला एवढी एवढी भांडी पाहिजेत, आमचं आमच्या घरचं काज आहे.
हम्म.
तर त्या काजासाठी ती भांडी तयार होत होती.
ओके ओके
आणि दुसऱ्या दिवशी मग आपलं स्वयंपाकाचं काम जसं झालं की दुसऱ्या दिवशी त्या इथं पाठीमागं तळे, त्या तळेवरती आणून बाजूला ठेवली की ती आपोआप गायब.
हम्म. काका
कांबरेश्वर म्हणजे कांबरेश्वर हे Kambre गाव गावाच्या विषयातून कांबरेश्वर हे नाव यांचं महादेवांचं पडलंय. पण एक पूर्वीचा इतिहास म्हणलं तर शिवाची ज्या ठिकाणी वास्तव्य आहे त्या ठिकाणी लोकांचं कल्याणच आहे.
ओके हम्म. हम्म.
मंदिराचा पाया अतिशय मजबूत आहे. इथे एक एक दगड जवळजवळ वीस लोकांना उचलणार नाही एवढ्या मोठ्या आकाराच्या ह्या दगडी आहेत आणि त्या दगडीने हा पूर्णपणे चौथरा भरून घेतलेला आहे. त्यामुळे एवढ्या पुरामध्ये सुद्धा हा चौथरा शाबूत आहे. मित्रांनो, इथे आपण पाहू शकतोय हे गोमुख आहे. तुम्ही जर पाहिले हे जमिनीच्या लेवलच्या एकदम खाली गेलेलं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे दरवर्षी होणारा पाऊस आणि त्यामुळे या नदीपात्रामध्ये भरपूर असा गाळ साठून येतो आणि या गाळ साठल्यामुळे या मंदिराच्या भोवती हा गाळ जमा होऊन या मंदिराची उंची ऑटोमॅटिकली कमी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हे चौथरा ह्या लेवलला आहे, म्हणजे जमिनीखाली जवळजवळ सात ते आठ फूट हे मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचा जो पुढचा भाग आहे इथे ज्या ठिकाणी नंदी आहेत, या पूर्वी या नंदीमध्ये किंवा ह्या नंदीपर्यंत चालत यायला सात ते आठ पायऱ्या होत्या. हळूहळू गाळामध्ये या पायऱ्या रुतून गेल्या. मंदिराच्या आजूबाजूला तुम्हाला घाट पण दिसेल, पण त्या घाटाचं असं झालंय की या चिखलामुळे हा घाट पूर्णपणे मातीखाली गेलेला आहे. वर्षातील दहा महिने पाण्याखाली असून सुद्धा हे मंदिर अतिशय मजबूत आहे. तुम्ही पाहू शकताय या मंदिराच्या चौथऱ्याचे बांधकाम हे पूर्णपणे दगडात आहे, त्यामुळे तो पूर्णपणे शाबूत आहे.
वरती जर पाहाल तर हा कळस आहे. या कळसाचं थोडंफार नुकसान झालेलं आहे, कारण पाण्यामुळे ह्या बांधकामाचे काही भाग वाहून गेलेले आहेत. धरणाचं पाणी जरी आटलं असेल तरी मंदिराच्या गाभाऱ्यात अजूनही पाणी आहे. इथे दर्शन घेण्यासाठी तुम्हाला जरा सावधानतेने आतमध्ये या. इथे गाभाऱ्यात पूर्णपणे अंधार आहे आणि खाली पाणी आहे, पण एक गोष्ट चांगली आहे, खाली दगडे असल्यामुळे गाळ किंवा पाय रुतण्याचा काही शक्यता नाहीये. आणि हे शिवलिंग स्वयंभू असल्यामुळे ते पाण्याच्या खाली असते. इथे तुम्ही जर पाहू शकताय तर तुम्हाला हे शिवलिंग बहुतेक दिसू शकेल, कारण खूप अंधार आहे इथे ॲक्च्युली. तुम्हाला गोष्ट खरी वाटणार नाही की ह्या मंदिराला घाट पण होता आणि जवळजवळ सात ते आठ पायऱ्या होत्या, परंतु या नदीतल्या गाळामुळं ह्या पायऱ्या खाली रुतून गेल्यामुळं आता ह्या पायऱ्या आपल्याला दिसत नाहीयेत. मंदिराच्या आजूबाजूला काही विरगळ आहेत, या आपण विरगळ पाहू शकतो आणि यावरून कळते का हा मंदिराचा परिसर किती मोठा होता. हे मंदिर पाहण्यासाठी पुण्यातले काही भाविक आलेले आहेत.
आणि खूप भारी वाटलं इथं आल्यानंतर. मी मागे पण आलो होतो, पण हे नदीमध्ये होतं, पाण्यामध्ये होतं. पण आता तुम्ही बघू शकता की नदी अख्खी सुकलेली आहे.
आणि मंदिर एकदम बाहेर आलेलं आहे. शिवकालीन मंदिर आहे. आणि असं म्हणतात की हे पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही हे मंदिर नक्की पाहायला या, कारण या गोष्टींचा वारसा आपणच पुढे नेला पाहिजे आणि तो जपला पाहिजे. माझ्या पाठीमागे पाहू शकताय, हा भाटघर धरणाचा जलाशय आत्ता पूर्णपणे कोरडा पडलेला आहे. केवळ सहा टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे आणि त्यामुळेच या मंदिराचं दर्शन आपण आज करू शकतो. वर्षातील बारा महिन्यापैकी केवळ दोन महिने हे मंदिर पाण्याबाहेर असतं आणि इतर दहा महिने पूर्णपणे पाण्याखाली झाकून गेलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला जर या मंदिराचं दर्शन करायचं असेल तर तुम्ही मे महिना किंवा जूनमध्ये येऊ शकता. त्यावेळेस पूर्णपणे हे पाणी ओसरलेलं असतं. तुम्ही पाहू शकता इथे मंदिर आहे आणि याच वेळवंडी नदीच्या खोऱ्यामध्ये अजून एक मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, ते म्हणजे नागेश्वराचं मंदिर. हे नागेश्वराचं मंदिर इथं समोर स्थित आहे. चला आपण त्या मंदिराकडे पण जाऊया आणि या नागेश्वराचं दर्शन घेऊया. ही अशी एक आख्यायिका सांगितली जाते की हे नागेश्वर आणि हे कांबरेश्वर मंदिर एका रात्रीमध्ये बांधून घेतलेलं आहे. या वेळवंडी खोऱ्यातील आणि इथील आजूबाजूच्या गावातील काही वादविवाद, गोतसभा शिवकालीन काळामध्ये या मंदिरामध्ये सर्व प्रकारचे न्यायनिवाडे आणि गोतसभा होत असत. त्या सभांना खुद्द छत्रपती शिवाजी महाराजही हजर राहत. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला Kambre गावात यावं लागेल आणि Kambre गावात येण्यासाठी दोन वाटा आहेत. तुम्ही जर पुण्यावरून येत असाल तर शिवापूरच्या पुढे तुम्हाला bhor फाटा लागेल आणि तिथून पुढे आल्यानंतर माळवाडी फाटा आहे. तिथून तुम्ही उजवीकडे बावीस किलोमीटर अंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला या Kambre गावापर्यंत पोहोचता येते. दुसरा जो मार्ग आहे तो शिवापूर मार्गे कुसगाव खिंडीने तुम्ही करंजावणे या गावी येता. करंजावणेवरून वेल्ह्याकडे जाताना आस्कवडी हे गाव लागते. त्या आस्कवडीवरून डावीकडे एक काय वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगून नक्की कळवा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशा एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, टाटा, बाय बाय.